हॅलो, Sagar Dudhane बोलतो, बोला.
हॅलो. हां सर, ते मगानी कॉल केला होता ना, ते एस केचे बी एम सर आले आहे सर.
हां, कुठले, कोणता तालुका?
तिवसा तालुका.
द्या ना फोन, द्या ना त्याला. दिवसा आपल्या.
हॅलो
हां बोला.
सर, नमस्कार.
नमस्कार, बोला.
ते बायाला ऐकवायला व्यवस्थित.
This call is now being recorded.
हां सर, काय झाले?
काय झालं म्हणजे तुम्ही फोन केला, काय झालं तुम्ही सांगा ना मला.
नाही, हे म्हणत नाही म्हणजे तुम्ही म्हटलं म्हणते का कर्ज भरायचं काम नाही बा.
हां, कर्ज भरायचं काम नाही याच्यासाठी म्हटलं आहे. तुम्ही अर्ज लावण्याच्या वेळेस तीन तीन चार चार हजार रुपये कशासाठी घेतले आहे त्यांच्याकडून?
सर, जेव्हा सी एस I P आमच्या कंपनीतली चालू होती तेव्हाच घेतली. त्याच्यानंतर तिथं लोन वाटप झालं नाही, कोणाजवळून पैसे घेतले नाही अवैध तिथे.
किती सांगू, किती जणांकडून घेतले सांगू? हां, प्रत्येक मेंबरकडून पैसे घेतले आहे तुम्ही.
अवैध तिथं कोणाजवळून पैसे घेतले नाही आहे सर. त्या मीटिंगमध्ये अवैध कोणाचकडनं पैसे घेतले नाही आहे.
अर्ज लावण्याच्या वेळेस तीन हजार रुपये कशाचे घेतले?
जेव्हा अर्ज लावायच्या वेळेस कोणाचकडनं अवैध पैसा घेतला नाही आहे सर तिथे.
द्या बरं, द्या बरं, त्या महिलेकडे पैसे, फोन द्या बरं,
हे बोलून घ्या तुम्ही त्यांच्यासोबत.
द्या फोन द्या.
हॅलो.
हां ताई, तुमच्याकडून जेव्हा कर्जासाठी तो तुमचा लोनचा अर्ज जेव्हा लावते तेव्हा तुमच्याकडून काहीच पैसे घेतले नाही का?
हो हो घेतले आहे सर, सहा सहा सात सात हजार आम्ही स्वतः भरले आहे.
मारा त्याच्या त्याच्या ढुंगणावर लात मारा पहिले, एक लात मारा पहिले, फोन त्याच्या हाती द्यायच्या पहिले त्याच्या ढुंगणावर लात मारा एक जोरानं.
आम्ही स्वतः खर्च आणि हो इन्शुरन्स इन्शुरन्सचा खर्च आणि बाकी कोणता जो कागदपत्राला लागणार असला तो खर्च.
द्या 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 त्या हरामखोराजवळ फोन द्या बरं, फोन द्या बरं.
ठीक आहे. ला लागून लागून किती पंधराशे रुपये लागेल, अठराशे रुपये लागेल, पण सहा सहा सात सात हजार रुपये खर्च लागत नाही.
मी हे हे बा, मी तुम्हाला सांगतो, तुमचे जो काही खर्च लागणारा राहते तो तुमच्या लोनमधून कटते. तुम्ही त्याला पासबुक मागा.
पासबुक त्यांच्याकडे प्रिंट पण अवेलेबल नाही राहत वेळेवर. एका वर्षाआधी कर्ज उचललं होतं त्याच्या.
नाही, सगळं सगळं राहते ताई, सगळं सगळं राहते. हे नालायक नाही का, हे हे शेतकऱ्याला लुटासाठी बसलेले हरामखोरं. आता तो तुमच्या समोर सांगून राहिला का एकाही महिलेकडून अवैध पैसे घेतले नाही. हा,
नाही नाही, पैसे घेतले आम्ही, सहा सहा सात सात हजार रुपये पैसे भरले आहे.
द्या बरं, द्या द्या फोन द्या त्याच्याजवळ, नालायकाजवळ.
पैसे कोणाकडं?
तुमच्याचकडे भरले आहे.
त्याला मी काय म्हणतो, सगळे जण मिळून नागडा करून मारा त्याले, नाही तर मी येतो दहा मिनिटात. निघू का इथून? द्या बरं फोन द्या त्याला.
खर्च लागत होता एक वेळा तुम्ही पण.
हॅलो,
हां, का हो, काय सहा सहा सात सात हजार कशासाठी घेतले तुम्ही?
कोण घेतले राव?
ते त्या बाया सांगून राहिल्या, तुम्ही म्हणता घेतले नाही, बाया म्हणते घेतले.
कुठं सांगून राहिले तुम्ही? चौकशी करा पहिले सविस्तर, तिथे येऊन चौकशी करून घ्या.
चौकशी नाही. तुझं नाव काय, नाव काय तुझं? नाव लिहून.
तुम्ही या तिथे आणि चौकशी करा आणि बोलून घ्या त्यांच्यासोबत.
मी बरोबर आहे. नाव सांगा, नाव नाव.